मोर्चा, आंदोलन, उपोषण म्हटले की पूनम गेटचे नाव चर्चेत. लोकशाही मार्गाने शासन दरबारी न्याय मागण्याची हक्काची जागा म्हणजे पूनम गेट. पंधरा ऑगस्ट देशाच्या स्वातंत्र्यदिनी उपोषणकर्ते विविध मागण्यासाठी अनेक पक्षाचे, संघटनेचे पदाधिकारी पूनम गेट जिल्हा परिषदजवळ बसलेले दिसले. उपोषणकर्ते व आंदोलनकर्ते आपल्या हक्कासाठी शासनाकडे झगडताना दिसले. पीडित, वंचित न्याय मागून मागून थकलेला असतो. त्यानंतर त्याला शेवटचा पर्याय दिसतो तो म्हणजे उपोषण आंदोलन करणे. परंतु सध्या पूनम गेटची अवस्था म्हणजे जनावरांच्या कोंडवाड्याप्रमाणे झालेली आहे. फुटपाथवरची जागा अपुरी पडल्यामुळे उपोषणकर्त्यांना रोडवरती बसून उपोषण करावे लागले. याला दुर्दैव म्हणावे की सुदैव. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब, आपण यात गांभीर्याने लक्ष घालावे आणि सात रस्ता येथे झालेल्या नवीन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रशस्त आणि मोकळ्या जागेत उपोषणकर्त्याला बसण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी जनतेतून होत आहे. विशेष म्हणजे उपोषण पूनम गेटला आणि निवेदन मात्र नवीन जिल्हाधिकारी कार्यालय सात रस्त्याला. यामुळे महिला उपोषणकर्त्याची आणि वृद्धांची तारांबळ उडत आहे. उपोषण, आंदोलन व निवेदन एकाच ठिकाणी ठेवून पीडित आणि वंचितास न्याय द्यावा.